हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पीठ पेरून सिमला मिरचीची भाजी. त्यासाठी मी सिमला मिरची कापून घेतली आहे, कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तसेच कोथिंबीर कापून घेतलेली आहे बारीक आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसूण ठेचून घेतला आहे 6 ते 7 पाकळ्या. आता आपण बेसन भाजून घेऊया. त्यासाठी मी एका टोपामध्ये बेसन घेतलेलं आहे. बेसनमध्ये काहीही घातलेलं नाही, म्हणजे तेल वगैरे काही घातलेलं नाही. बेसन आपल्याला फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा भाजीमध्ये बेसन टाकतो तेव्हा ते कच्चं लागू नये यासाठी आपण बेसन भाजून घेत आहोत. अशा प्रकारे बेसन भाजून झालं आहे. आता आपण या वाटीत परत काढून घेऊया आणि आता याच टोपामध्ये परत मी थोडं तेल टाकून घेत आहे. त्या तेल तापल्यानंतर आता आपण यामध्ये राई टाकून घ्यायची आहे. फोडणीसाठी आता राई टाकत आहे, तसेच जिरं टाकलेलं आहे आणि हिंग टाकून घेऊयात. यामध्ये आता आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि धुवून घेतलेला कढीपत्ता टाकून घेऊ. तसेच आपण ठेचलेली जी लसूण होती ती पण इथे टाकून घेऊयात. आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स करून थोडी याच्यात धने पावडर आणि लाल मसाला टाकून घेऊयात. आता हे चांगलं मिश्रण मिक्स करू. यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात आणि थोडासा लाल होईपर्यंत आपण थोडा परतून घेऊयात. कांदा लाल झालेला आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊयात आणि ही पण परतून घेऊयात. सगळे कांदे आणि मसाले शिजल्यानंतर आता आपण सिमला मिर्च शिजवण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला सिमला मिरची जास्त बारीक कापायची नाही आहे. अशी मध्यम आकाराची सिमला मिरची आपण कापून घेतली होती, ती आता शिजण्यासाठी आपण टाकूयात. ही भाजी मी आता चांगली एकजीव करून घेतलेली आहे आणि आता शिजण्यासाठी मी यावर एका ताटामध्ये पाणी ठेवून घेणार आहे आणि झाकून घेणार आहे. अशा रीतीने भाजी शिजवून घेऊयात आणि थोड्या वेळाने आपण भाजी शिजली आहे का ते बघूयात. तुम्ही बघू शकता भाजी चांगली शिजलेली आहे. आता आपण या भाजीला मिक्स करत करत जे भाजलेलं बेसन पीठ आहे ते टाकून घेऊयात. एका वेळेला सगळं बेसन पीठ टाकायचं नाही आहे, गरजेपुरतं बेसन पीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे.
बघू शकता, मी इथे बेसन सगळ्या भाजीला लावून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊयात आणि बेसन शिजण्यासाठी अशा प्रकारे थोडं पाणी शिंतडून घेतलेलं आहे आणि भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपली पीठ पेरून शिमला मिरचीची भाजी किती छान रेडी झालेली आहे. अगदी झटपट बनणारी भाजी तुम्हीही अगदी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.